अधिक लक्ष असायचं. वरचेवर त्यांची चौकशी करायला आऊसाहेब बाजीप्रभू देशपांडे यांचेकडे शिंदला जायचे.
कशी झाली?
छान. तुम्ही बनवली?
खूप कष्टाने जमवले. बाजींना आवडते ना?
खूप कष्टाने जमवली आहे. मग खायलाच हवी. एरवी लेकरांच्या काळजीनं घास घाशाखाली उतरत नाही.
अहो, ती काळजी दिसते तुमच्या चेहऱ्यावर. नका चिंता करू, माझा लेक आहे ना राजांबरोबर.
<laughs> म्हणून तर भय थोडं कमी वाटतं आई. बाजी फुलाजींसारख्या गडकोटांच्या साथीनंच शिवबा स्वराज्य उभारू शकतायत.
पण त्या स्वराज्याला तुमच्यासारखी सगळ्यांची काळजी वाहणारी माऊली आहे, म्हणून तर ते आता एखाद्या वडाच्या झाडासारखं असं छान वाढत पसरत चाललंय.
पण या झाडाला आधार आहे तो तुमच्यासारख्या माऊलींचा.
अहो, सुरुवात करा.